आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
मिस्टर आनंद परांजपे, आज तुम्ही सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की कळव्या उमऱ्यातील आमदार डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी राजीनामा द्यावा. हो, डॉक्टर जितेंद्र आव्हाड राजीनामा देण्यासाठी तयार आहेत. जर तुम्ही म्हणतायत की बॅलेट पेपरवरती निवडणुका होतील तर त्या निवडणुका तुम्ही घोषित कराव्यात आणि तुम्ही घोषित करून होणार नाही. परांजपे, लक्षात घ्या, तो जो अधिकार आहे तो निवडणूक आयोगाला आहे. निवडणूक आयोगाने उद्या प्रेस कॉन्फरन्स घ्यावी आणि घोषित कराव्यात की कळव्या उमऱ्यातल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तमाम निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती होतील. त्या दिवशी डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे राजीनामा देतील. विनाकारण जितेंद्र आव्हाड आणि नजीब मुल्लामध्ये भांडणं लावायची आणि मलिदा खायचा हा धंदा आनंद परांजपे बंद करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतात, ऑफिसमध्ये बसत होतात तेव्हा गोखलेची मिसळ खात होतात, अंकिता पोळी भाजी केंद्रातलं तुम्ही जेवण करत होतात, हे कोणाच्या पैशाने करत होतात? ऑफिसमधली कधी साखर कधी दूध तुम्ही आणलेलं माहीत नाही. ज्या पद्धतीने तुम्ही या ऑफिसमध्ये वागत होतात त्याच पद्धतीने तुम्ही त्या ऑफिसमध्ये वागत आहात. परांजपे, लक्षात ठेवा, जितेंद्र आव्हाडांच्या मागे लागू नका, विनाकारण त्यांना त्रास देऊ नका. तुमचा काही एक संबंध नाही. तुम्ही साधे खासदार होऊ शकले नाहीत, तिकडे जाऊन आमदार होऊ शकले नाहीत, तुम्हाला साधी विधान परिषद भेटू शकली नाहीत आणि तुम्ही आव्हाडांवरती टीका करता. अरे, ज्या आव्हाडांनी तुम्हाला भावासारखं जपलं, भावासारखं सांभाळलं, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या समोर आव्हाड साहेब जायचे, जेव्हा जेव्हा तुम्ही कार्यकर्त्यांच्या विरोधात जायचे तेव्हा आव्हाड साहेब तुम्हाला सांभाळून घ्यायचे. आज त्या जितेंद्र आव्हाडांकडून राजीनामा वाटताना तुम्हाला कमीपणा वाटत नाही? परांजपे साहेब, विनाकारण जितेंद्र आव्हाडांच्या नादाला लागू नका. जशास तसं उत्तर भेटेल. तुमच्यात हिंमत आहे तर उद्या जाहीर करा, तुमचं सरकार बसतंय ना, जाऊन सांगा निवडणूक आयोगाला की बॅलेटवरती तुम्ही निवडणुका घ्या. पण एक गोष्ट आवर्जून तुमच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो, ज्यावेळी तुम्ही सन्माननीय बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा पक्ष सोडला शिवसेना, तेव्हा आश्रित म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांकडे होता. जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या संरक्षणामध्ये संपूर्ण ठाणे शहरात, जिल्ह्यात, महाराष्ट्रात तुम्ही फिरत होतात, तेव्हा संरक्षण देण्याचं काम डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेबांनी तुम्हाला दिलं. दुसऱ्या बाजूला ज्या एकनाथ शिंदेच्या बाजूला जाऊन आज तुम्ही बसत आहात, त्याच एकनाथ शिंदेंना दररोज उठसूट त्यांना नावं ठेवणं, त्यांचे त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांना नावं ठेवण्याचा प्रताप हा तुमच्याकडून घडत होता. विसरलात का? दिल्लीचे मिंदे एकनाथ शिंदे बोलल्यावरती अकरा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे हे तुमच्या नावाने दाखल झाले होते, हे विसरू नका. शॉर्ट टर्म मेमरी लॉस हे तुम्ही आहात, हे विसरू नका. अजितदादा पवार यांनी जेव्हा पक्ष बदलला होता, अजितदादा पवार यांनी जेव्हा शपथ घेतली होती तेव्हा काय केलं होतं? कार्यकर्त्यांना काय सांगितलं होतं? आंदोलन करा, अजितदादांच्या पुतळ्याला चपलीने मारा, हे सांगणारे तुम्हीच होतात आणि घोषणा पण सांगितली होती.
की नीम का पत्ता कडवा है, अजित दादा पुढे बोलणार नाही, तुम्ही सांगितले ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहित आहे. कशाला विनाकारण टीका टिप्पणी करताय? नेहमी नेहमी बघतो प्रत्येक वेळेस आव्हाड साहेबांवरती टीका टिप्पणी करायची, एका बाजूला नजीब मुल्लांचे कान भरायचे, दुसऱ्या बाजूला जितेंद्र आव्हाडांवरती टीका टिप्पणी करायची, दोघांमध्ये वैमनस्य ठेवायचं, दोघांमध्ये भांडणं लावून द्यायचंय. कळीचा नारद बनू नका. तुम्ही तुमच्या पक्षाचं बोला, तुम्ही तुमचा पक्ष कसा फोफवेल कसा वाढवेल तिथे लक्ष द्या. विनाकारण जितेंद्र आव्हाडांवरती टीका करण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. तुमचं कर्तृत्व तुम्ही सिद्ध करून दाखवा. तो तुम्ही एक जितेंद्र आव्हाडांवरती जर टीका केली तर तुमचे वरिष्ठ तुमच्यावरती खुश होतील, तुमचे पाठ थोपटतील, म्हणून वारंवार तुम्ही जितेंद्र आव्हाडांवरती टीका करता आणि ते क्लिप नेऊन अजितदादाला दाखवण्याचा प्रयत्न करता. त्या क्लिप जाऊन तुम्ही तटकरे साहेबांना दाखवण्याचा प्रयत्न करता, ते क्लिप नेऊन तुम्ही पटेल साहेबांना जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करता आणि शबासकी घेण्याचा प्रयत्न करता. म्हणजे एखादं महामंडळ तुमच्या पदरामध्ये पडेल आणि त्याच्यातनं पुन्हा तुम्ही दाखवाल की बघा मी किती कर्तृत्ववान आहे, किती हुशार आहे. अशाने राजकारण होत नाही परांजपे, लक्षात ठेवा. मतदारसंघातून निवडून या, त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडांवर टीका करा.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.